नमस्कार मंडळी, हाय फ्रेंड्स, कसे आहात? आज चौथा दिवस होता गणपती बाप्पांचा, कारण की 5 दिवसाचे गणपती असतात आजी आजोबांकडे. सत्यनारायणाची पूजा ठेवली होती. पंडित खूप शोधायचा प्रयत्न केला, पण आम्हाला एकही भेटला नाही. म्हणून शेवटी विचार केला की आम्ही आमच्या मावशीच्या मुलीला बसवायचं पंडित म्हणून आणि तिलाच सांगायचं सगळी पोथी वगैरे वाचण्यासाठी. मग आम्ही दोघं बसलो होतो इथे पूजेला. स्टार्टिंगपासून आत्तापर्यंत शेवटपर्यंत सगळी तिने पोथी वाचून काढली. मग आम्ही जसं जसं तिने म्हणालं तसं तसं प्रमाणे आम्ही पूजा इथे करत गेलो होतो. सकाळी पूजा ठेवली होती, संध्याकाळी सगळ्यांना जेवण वगैरे ठेवलं होतं. सगळेजण आले होते सत्यनारायणाच्या पूजेसाठी. मामा, मावशीची मुलं, आजी आजोबा सगळे जमले होते. पूजा वगैरे केली, शिरा वगैरे बनवला होता. सगळं पूजेचं वगैरे सगळं सामान सगळं कसं बसवायचं, कसं करायचं हे देखील आम्ही इथे बघून आम्ही देखील केलं होतं. पहिल्यांदाच बसलो होतो पूजेला, त्यामुळे आम्हाला कन्फ्यूज होत होतं कधी. वैष्णवी जसं सांगत गेली तसं आम्ही एक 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 पद्धतीने सत्यनारायणाची पूजा कशी करत होतो ते आम्ही पार पाडली होती. इथे आम्ही दोघं इथे बसून पूजा इथे संपन्न करून आम्ही आरती वगैरे करायला घेतली होती. सगळे देखील जमले होते. मावशीचे मुली, मावशी, मामा, मामी, तिची मुलं हे सगळेजण आले होते. त्यामुळे घर हे पूर्ण भरून गेलं होतं. सण असा एक असतो गणपती बाप्पाचा, 5 दिवस असतात, पण सगळे एकत्र जमल्यावर खूप मजा आणि मस्ती हीच धमाल असते या टायमाला. पहिल्यांदाच बसलो होतो, त्यामुळे गोंधळायला झालं होतं, पण म्हटलं बाप्पा आहेत तर होऊन जाईल सर्व नीट. त्यामुळे पूजा वगैरे झाली होती. फोटोज वगैरे आम्ही सगळ्यांनी काढले. भेटूया पुढच्या भागात. Thank you so much watching. Bye.